नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा पाच सव्वा पाच वाजलेले आहेत. तर सगळ्या जे शेळ्या आपल्या आहेत, गंगू संगू नंदी सगळ्यांना बाहेर न्यायचं काम चालू आहे. लकी जिथे जाईल तिथे मागे मागे असतो. त्याला असं वाटतं त्याचे लाड होतच नाहीत, पण त्याचे लाड त्याच्यासारख्या ह्या कुठल्या शेळ्यांचं झालं नाही इतकं त्याचं लाड झालेलं आहे. अक्षरशः किती छोटं पिल्लू असताना आणलेलं आहे आम्ही. आईचं दूध पित होता लकी, बरोबर बघा एक महिन्याचा तरी होता का नाही का माहीत नाही मला. तेव्हापासून आम्ही त्याला खूप छान असं सांभाळतोय. विशेष म्हणजे ना त्याला आम्ही जर्शी गाईचं दूध लावलेलं आहे, दिवसाला लिटर दूध, दूध आणि चपाती. सुरुवातीला दूध घालत होतो, परत कुस्करून चपाती, तर परत परत आत्ता चपाती खायला शिकलेले. तर तुम्ही मागचे जर व्हिडिओ जर बघितलात ना, इतकं गुबगुबीत लकी आहे ना, खूप छान. तर गंगू संगूला बांधून घेतलं, तिथलं सगळं झाडून घेतलं आणि त्या झाडून घेतल्यानंतर बघा त्यांना तिघांनाही चारा खाऊ घातला. तर नंदीला थोडंसं वरती बांधावं लागतं, मग तेव्हा खायला त्याला जमतं. आणखीन छोटा आहे ना, खाली जर टाकलं तर सगळं वैरण तो नासाडी करतो. हे बघा सकाळचं वातावरण असं आहे. ते होल्ला वगैरे पक्षी असतो ना, इतकं वरडतो ना सकाळ सकाळी, तर खूप पक्षी आणि चाव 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 वेगळंच काय काय आवाज असते ते भीतीदायक सकाळ सकाळ. तर बघा आत बाहेरचं सगळं झाडून आले, आपलं अंगण शेळीखालचं आपल्या पत्र्यातलं वगैरे. त्याच्यानंतर जिथं आपण शेळ्या वगैरे बांधलेलं होतं ना, तर तिथलं सगळं झाडायचं चाललंय. तीन ठिकाणी तिघींना बांधतोय. एकाच ठिकाणी जर बांधलं तर एकामेकांच्या पायात अडकून पडतील. विशेष म्हणजे दावं जे असतं ना, फास लागू शकते. तर आपल्या गंगीला काय कळत नाही, एकदा तरी सू करतेस. तर ह्याचं मी पूर्ण स्वच्छता करत असते, खूप म्हणजे खूप स्वच्छता असते ह्याची. तर आधी सगळे जे काय आहे ना लेंड्या वगैरे ते सगळं बघा झाडून काढायचं माझं चालू आहे. जर झाडून काढलं ना तर अगदी थोडंसं फ्रेश पण वाटते. आणि बघा परत थोडंसं जरी उशीर झालं ना, परत पोरं आत बाहेर करतात ना, मग ते पायाला येऊ शकते. त्यामुळं ना लवकर मला पहाटे उठूनच ह्या सगळ्या गोष्टी करावं लागते. आणि एका पाटीत मी बाहेर असं साठवून मग टाकत असते. तर हे सकाळचं नेहमीचं रुटीन आहे. मग त्याच्यानंतर मी काय करत असते, पुढचं अंगण झाडायच्या अगोदर निरमा आणि पाणी घेते आणि स्वच्छ असं धुवून घेते. एक दोन पाण्याने पूर्ण ही घाण काढून घेते, जेणेकरून बघा कसलंच आता आपली शेळी आणून ना दोन महिने होत आले, तुम्हाला कसलंच वास वगैरे येणार नाही, काय नाही. आणि डागाळ पण ते ठिकाण दिसत नाही, कोणीही येतं जातं ना. झालं आता आपलं जाळीचं काम होत आलंय, फक्त दरवाजाचं म्हणजे मी तर वाट बघते आता कधी दरवाजा होतोय देव जाणू. आता ह्यांच्या आणि त्या भाऊंच्या <laughs> हातात आहे. आणि त्याच्यानंतर बघा जे आपलं अंगण आहे ना, अंगणातलं कट्टा वगैरे झाडायचं चालू आहे. तुम्हाला तुरी दिसत असतील बघा, तुरीच्या मागे इतकी मेहनत आहे, इतकी मजुरी, इतका पैसा गेलाय, अजिबात त्याला भाव नाही आहे. तर सध्या भाव बघा साडेसहा ते सात हजार असा भाव आहे म्हणे.
तसं जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांचा काहीच खर्च निघत नाही. आमच्या गावात ना कोणीच तुरी आणखीन विकलेल्या नाहीये, सगळ्यांच्या घराच्या पुढंच असं तुरी आहेत. आपल्या पण तुरी आपण ठेवलेल्या आहे. किमान साडेसात आठ हजार दर आलं तर आपण विकू. संध्याकाळी सई स्व म्हणजे सई आणि परी जर थोडंसं ना अभ्यास करत बसतात आणि इतकं ते शॉप केलेले वगैरे कचरा असतो तिथलं तिथे वह्या पुस्तकं पोरं कंटाळून जातात ना, मग काय हरकत नाही, मी हाय असं ठेवा आणि झोपा म्हणत असते. साधंच बेडशीट आणि सोफा जर झटकलं तर तुम्हाला पेन्सिलची घाणच घाण दिसणार आहे. रात्रीपासून मी माझी सुरी मी शोधत होते तर सुरी मला हॉलमध्ये सापडली. असं असते बघा मुलांचं, कशाला तरी घेतलं असेल काहीतरी क्रॉफ्ट वगैरे चालू असतं. हे बघा पेन्सिल जे शॉप केलं होतं ना इतकी घाण निघाली. तर हळदी कुंकवाच्या दिवशी जे डेकोरेशन केलेलं ना आपलं आर्टिफिशियलच्या हारांचं, तर मी आणखीन आहे असं ठेवलं. एक तर सईपरीच्या बाबांचा बड्डे आलेले आहे, तर एका सणासारखं आम्ही ह्या बड्डेचं वाट बघत असतो. एखाद्या वेळेस सईपरीचं माझं राहिलं बाजूला, पण ह्यांचा बड्डे जर बोललं तर इतकं वाट बघतात ना मुलं. परी तर एक महिना झालं ग्रीटिंग वगैरे बनवून ठेवलेले. मुलांना ना छान वाटतं जेव्हा आजीचा बड्डे असतो, आईचा, बाबाचा, सगळ्यात जास्त बाबाचा असलं म्हटलं की नाही मुली इतक्या भावूक होतात ना, खूप भावूक. म्हणलं ह्यांचा बड्डे पण होऊन जाऊ दे आणि हळदी कुंकाच्या कोण कोण बायका राहिलेल्या असतात घरी येतात ना, मग त्यावेळेस थोडंसं फिलिंग येण्यासाठी पण मी ठेवलेले आहे. आता सप्तमीपर्यंत ते डेकोरेशन ठेवणार आहे.
दूध चपात पाहिजे.
तर सगळं झाल्यानंतर
तू कुठे गेलती रात्रभर? मनो धर खा.
चहा करता करता माझं चालू असते भाज्या काय करायच्या काय नाही, तर आधीच रात्री ठरलं असते. तर आधी बघा जे रात्रीचे भांडे वगैरे घासलेले असतात ते सगळे भांडे वगैरे लावून घ्यायचं असतं. भांडे लावून घेतले की थोडंसं बरं होतं. जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे भांडे असतात ना पटकन आपल्या हातात येण्यासाठी, आणि जागा पण रिकामी होते जिथं आपण भांड्याची जाळी ठेवते तिथं. तर आज डब्यासाठी म्हटलं ढबू मिरची मी भरपूर दिवस झाले बनवले नाही. ढबू मिरची काय मुलं खात नाहीत पण त्यातला मसाला खातात. तर आधी चहा घेते बघा, चहा व्यवस्थित अगदी निवांत सकाळचा हा होतो. एकदा चहा झाले की कामाची रेलचाल चालूच होते. जसं की बघा पटकन देवपूजा करायला घेते. भरपूर अशी फुलं आहेत बागेत, आणखीन काय उमललेली नव्हती, कळ्या होती, पण नंतर जेव्हा उमलतात ना अक्षरशः देव दिसत नाहीत, इतकं मस्त असे आपले फुलं उमललेले असतात. तर त्याच्यानंतर बघा दररोज का मी हळदीचं लेपन करत नाही, पण चौकट मात्र स्वच्छ पुसून देते ना, हळद कुंकू लावून वगैरे माझं रांगोळी वगैरे काढणं असतं. तर तुळशीची पूजा आधी करून घेते आणि थोडंफार मी अंगणात पहाटेच ना पाणी वगैरे मारून घेतलेलं होतं. आणि जिथे मला रांगोळी काढायचं असते त्याच वेळेस मी पाणी मारून घेते, कारण की माझे आंघोळी वगैरे होत ना तिथलं सगळं हडकलं जातं. रांगोळी काढताना शक्यतो ना थोडंसं ओलसर जागा असेल तरच मला बरं वाटतंय. रांगोळी ना जेव्हा सईपरी उठतेत ना त्यावेळेस मी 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 असं त्यांचं चालू असते. दोघेही नाही जर उठल्या तर रांगोळी माझ्याकडेच असतं. दोघांचे भांडणं म्हणजे करण्यापेक्षा आपलं आपलं केलेलं आपलं आपलं काम बरं असतं.
काल मी जे तेल बनवलं होतं ना त्याच्यामध्ये खरंच मी मेथ्या टाकायला विसरले, कारण की मेथ्या पण खूप महत्त्वाच्या आहेत, बरेच त्यांची कमेंट होती. तर नेक्स्ट टाइम जेव्हा मी तेल बनवेल ना त्यावेळेस मी मेथ्या मात्र नक्की म्हणजे त्याच्यामध्ये घालणार आहे, कारण की आणखीन एक आपलं घरच्या मेथ्या असल्यामुळं ते एक आनंद वेगळाच असतो. कणिक वगैरे सगळं मळून घेतले, कणिक मळलं की नाही थोडंसं म्हणजे बाकीच्या भाज्यांची तयारी करता येते आणि तोपर्यंत आपलं पीठ पण भिजून जाते. तर बेसन सुद्धा सारखं मला साफ करावं लागतं आणि सारखं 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 जे आपलं नळ असतं ना आपलंच खरकट हात लागत असतं ते स्वच्छ करून घेते. रात्री परी जेव्हा परतलेला भात होता ना जिरा राईस, तर पुरलंच नाही कोणाला, ते काही पण कराय मला सकाळी जिरा राईस पाहिजे. ती बोलली मला ठीक आहे. तुपातली फोडणी जिरा राईस तुम्ही करून बघा, खूप म्हणजे खूप छान लागतो. तूप जिरे तडतडले की नाही कोती आपलं कढीपत्ता वगैरे घाला, खूप म्हणजे खूप छान होतं. आणि मी तुपामध्येच ना तांदूळ चांगलं परतून घेते, त्याच्यानंतर पाणी घालते. खूप म्हणजे इतकं भारी अगदी सुटसुटीत असा भात होता ना, एक नंबर नाश्ता होतो सकाळ सकाळी. तुम्ही म्हणता अश्विनी भात खाते का नाश्त्याला? हां, कधी कधी जिरा राईस मसाले भात करत असते मी नाश्त्याला, छान लागते, काहीतरी थोडंसं वेगळं. तर भोंगू मिरची ना मी आणलेली होती, तर आणून आठ दिवस झाले होते, तर बनवायचं झालंच नव्हतं. तर काहीतरी काय भाज्या देतात ना एकामेकाला शेअर करतो शेजारचे, जसं की बघा आज टमॅटो दिलेला आहे एका सासूनं, ते उद्या टमॅटोची चटणी किंवा वेगळ्या पद्धतीने चटणी पण मी करू शकते. म्हणजे परी मला बोलली, आई आता तू आता टमाटे आलेत म्हटल्यानंतर तू टमाटेच बनवणार. तर असं एकामेकांना शेअर केलेल्या भाज्या असतात, त्यामुळे विकत आणलेल्या भाज्यांचा नंबरच आला नाही. तर हे बघा चपाती करता करता आधी म्हटलं गोळे करत करत ढबू मिरची आहे का थोडंसं मी तेलामध्ये वापरून घेते, खालीवर खालीवर करायचं आणि प्लेट झाकायचं थोडंसं. हे ढबू मिरची काय होते माहिती का, मऊ होते आणि ह्याचा जो म्हणजे उग्र वास थोडा असतो बघा, आणि जे काय वरचं कच्चापणा असतो तो पूर्ण जातो. आणि इकडे बघा जिरा राईस आपला कोळशावरती तयार झालेला आहे, भरपूर असं छान कोथिंबीर. आणि शक्यतो बघा सकाळचे जे चपात्या असतात किती जर आईला नाही बोललं तर त्या आठ नऊ चपात्या का असताना पण चपात्या लाटायला मी लाटते, त्या भाजतात आणि गप्पा गोष्टी करत आमच्या कधी चपात्या होतात हे सुद्धा आम्हाला अजिबात कळत नाही. ढबू मिरची करण्यासाठी बघा कुठे घेतले, मीठ घेतले, लसूण खोबरं तिखट, परत आपला काळा मसाला जे आहे ना ते, आणि दुसरं आपलं थोडंसं विकतचा आपलं गरम मसाला, हे सगळं मिश्रण एकत्र करून भरते मी. आणि तव्यावरतीच ना तेल जिरं कांदा टोमॅटोची नेहमी आपण जशी भाजी करतो ना सेम त्याच पद्धतीची मी भाजी बनवते.
तुमच्याशी ना एक महत्वाची मला गोष्ट शेअर करायची आहे, ते पण मी आज काय शेअर करणार नाही. तसं जर बघायला गेलं तर एका खेडेगावात बसून एकाच ठिकाणी ही गोष्ट घडणे म्हणजे अगदी नवलच आहे. तुम्हाला सुद्धा अक्षरशः ना इतकं आश्चर्य वाटेल ना इतकं, तर तुम्हाला ही गोष्ट खरीच वाटणार नाही, पण अगदी खरी आहे. तर म्हटलं आता तुम्हाला ते मी उद्या सांगणार आहे, ते मी आज काय सांगणार नाही. आधी मी म्हणजे माझ्या माहेरची माणसांची परत माझ्या बहिणींशी वगैरे आधी बोलून घेणार आहे. त्यांचं काय मत आहे ह्या गोष्टीबद्दल ते विचारणार आज, आणि मग मी तुमच्याशी शेअर करणार. आता तुम्हीही माझ्या बहीण भावापेक्षा कमी नाही, तुमच्याशीही मी विचारणार, तुमचं काय मत आहे हे बघणार आणि सगळ्यांचं मत विचारात घेऊन मग मी ते निर्णय घेणार आहे. शेवटी तुमच्यावरती आणि माझ्या माहेरच्या माणसांवरती आणि आईंवरती. आईंना आईंना पण मी आणखीन गोष्ट सांगितलं नाही, फक्त ह्यांना आणि मला दोघांनाच माहिती आहे. तुमच्याशी शेअर करूनच पुढचा मी निर्णय घेणार आहे. तर म्हटलं एकटे एकटे निर्णय अशा गोष्टी घ्यायला नको, सगळ्यांचं एकमत व्हायला पाहिजे. एकमत झालं ना कुठल्याही गोष्टीचं टेन्शन येत नसतं. जर तुम्ही एकमत नाही घेतलं तर मग काय त्या गोष्टीचा अर्थ.
अ, पहाटे उठून रांगोळी काढली मी. <laughs> हाय अशी जाऊन बसले की. आ आ निघाली सुद्धा नाही काका.
नाही निघत नाही.
<laughs> असू दे असू दे. <laughs> परूला वाईट वाटलं होय? परू वाईट वाटलं. <laughs> हे असंच आम्ही चिटकावून चिटकावून तसंच हे केलत, तरी पण ते पॅक बसन झालंय.
नुसतं.
होय आई, जरा उंचच घ्याव नाही का पायरीच्या खाली असू द्या?
नाही पाहिजे का सांगितलं बघ.
त्यांनी सांगितलंय का? बर बर.
लय बोच कसायला
हा हा, असं कडन चांगलं लेप द्यावं लागतंय.
लय बोच म्हणजे पण आहे येता हे पत्र आलं पाहिजे बघ.
हा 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 हा.
म्हणजे खाली.
मी काय म्हणते, इथं पन्हाळी जरा पाणी पडते काका, म्हणजे सिमेंटचं इथं काय यायला ना पाहिजे, म्हणजे पाण्यात निघाल ना पाहिजे.
हा हा
कळालं काय मी काय म्हणते? बरोबर का? इथनं पाणी येते खाली, पन्हाळीचं पाणी येते. हम्म, मग करून काय आ साधी फरशी बसूया का तिथं एक?
चालू.
पण पाण्याला वाट देऊया.
मग रॅम्प केलं होतं इथं.
हा, रॅम्प असं केल्यावर होतंय की.
हा, येतं का?
येतंय का? म्हणजे ते आपण केल्या सिमेंटचं निघालं पाहिजे.
नाही नाही नाही
नाही नाही नाही.
बर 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 बर.
रॅम्प रॅम्प करते का? बबलू लवकर या राव.
अहो दार धरायला लागले ते सकाळी पहाटे लवकरच गेले ते.
ठिबक करून घ्या सर जसं.
ठिबक वय आता पुढच्या वर्षी. <laughs> डाळिंबाची बागच आहे ती की पायपा शिल्लकच आहे त्या.
हा. आता मी दिले अनुदानला, आता घेऊन गेलो करणार.
मी हा होय, हे भरून घेऊया का आई?
हा.
हम्म, बरं पडतंय.
मी जबरं भरून देऊया म्हणतो काय.
पिलू जा ना दीदी, भात खायला जा. काका ओ मरायला ना पाहिजे हो.
नाही मरत नाही.
<laughs> प्रत्येक घरामध्ये प्रत्येक ना स्त्रीची इतकी धांदल असते ना, बरीच धांदल असते. दोन भाज्या करा, भात, आमटी, चपाती, मुलांचा आवरा, हे कुठं ते कुठं. तुम्हाला सांगते, तीन दिवस झालं सईचं घड्याळ हरवलं आहे. तर तिचं म्हणणं आहे की ती ठेवली होती तिच्या टिफिन बॅगेत. तर आणि मी धुवून घेतलं होतं ना, मी धुवायच्या अगोदर बॅगमध्ये का आहे काय नाही बघितलेलं होतं. तर असं होतंय, कुठली वस्तू मुलांना जाईपर्यंत ना शोधून शोधून द्यावी लागते. इतकी गोंधळ असते सकाळ सकाळी, भरपूर असं गोंधळ असतं. आणि आपली कामं पण चालू आहेत ना, तर बाहेर पण गडी असतात, त्यांना पण पाणी वगैरे द्यावं लागतं. जसं की पाणी वगैरे मी आईच्या हातात देत असते, पण ते सगळ्या गोष्टी आहेत ना, ते सगळ्या जमा करून आईच्या हातात द्यावं लागतं. तेव्हा आई नेऊन देतात. परत त्यांना त्या काका लोकांना चहा वगैरे करायचा असतो. आणि काम नीट झाले की हे पण बघायला लागतं, कारण की बघा हे पण मळ्याला गेलेले आहेत, आता त्यांचे आजपासून परत दारं चालू झाले. तर एक पाच सहा दिवस थोडंसं रेस्ट होतं, आता परत पाण्याला आले, कारण की ऊन पण इतकं वाढले ना, जसं म्हणतात की संक्रांत झाले की तिळा एवढं ऊन पोसत पोसत जातो. आणि आपलं गहू पण वरती टाकून घ्यायचं आहे. तर आज आम्ही गहू पण पूर्ण टाकून घेणार आहे. आणि दोन तीन वेळा जर ऊन जर दिलं व्यवस्थित उपणून पाकडून परत हाय असं कणगीत जर ठेवून दिलं का, अजिबात त्या गव्हाचं परत आम्हाला वर्षभर टेन्शन नाही. आणि ऊन पडलं की नाही, आमची आता उन्हाळी कामं म्हणजे की बघा शेतकऱ्याची म्हणजे काय कामं असतात, वाळवा वाळवी डाळ करायची जी असते, तर ते डाळीची वगैरे तयारी आम्हाला करायची आहे. आणखीन काय केलं नाही, कारण की डाळ किंवा म्हणजे असं काय भरडायचं नसतं आई बोलतात. कारण की बघा पाऊस महिन्यात जर हरभऱ्याची डाळ किंवा तुरीची डाळ जर भरडलात ना, तर म्हणजे आईंचं म्हणणं आहे बरं का, बाप लेकाची म्हणजे ताटातूट होते असं बोलतात. ते चांगलंच नसतं पाऊस महिन्यामध्ये, काय कुठल्या गोष्टी चांगल्या शुभ करायचं नसतात. तर शेळीसाठी जे काल आपण हे कुंपण केलं ना, साईडनं घुशी लागू नये म्हणून थोडंफार असं बघा असं विट्याचं खालून असं कोबा केल्यासारखं थोडंफार केलेलं आहे. तर दोन तीन टाइम त्यांनी पाणी मारला सांगितलेलं आहे. म्हटलं आता बादली आणि मगाने आणून पाणी वतण्यापेक्षा सरळ बोर चालू केले आणि कमी जास्त पाणी ओतायचं माझं चालू आहे. किमान एक आठ दिवस तरी पाणी मारणं म्हणजे ह्याला गरजेचं आहे, जेणेकरून का नाही हे सगळं व्यवस्थित चिटकून बसण्यासाठी.
सकाळचे वाजलेत बघा, बरोबर साडे दहा वाजलेले आहेत. तर चला म्हटलं थोडंसं बसून बोलावं. सईपरी गेले, आत्ताच गेल्या, त्यांची गाडी आली. शाळा असते मस्त बारा वाजता असते, पण कसं एक सांगोला जाईपर्यंत एक दोन गाव लागतात आणि एक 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 सगळे घरं घेत जातात ना ड्रायव्हर काका, त्यामुळे थोडंसं उशीर होते. त्यामुळे घरातनं लवकरच निघतात पोरी बी आणि गाडीचे ड्रायव्हर पण सुद्धा. त्या दोघी गेल्या. घरातलं सगळं सगळं असं आवरलं गेलेलं आहे, किचन पण आवरलं, जी काय चुलीवरची भांडी होती ती सुद्धा सगळे मी आता घासायला घेतले. आता म्हटलं चला भांडे घासायच्या अगोदर काका, दोन काका आहेत ना, आपल्या रांगोळीचा कट्टा फुटलेला होता पूर्ण. आम्ही असंच काहीतरी करून करून आम्ही त्याच्यावरती रांगोळी काढतो तुम्ही, पण ते काय बरोबर दिसेना. असंही आता आपलं सिमेंटचं काम चालू आहे ना आपलं शिळीचं, तिथलं झालंय आता. आता दरवाजेचं आता काम आहे ते आता ते दुसरे माझे दीरच करतात, पण आता केव्हा देतील तेव्हा देतील. तर रांगोळीचा कट्टा आणि लागलंच म्हटलं पूर्ण. एका ताईंचं असं कमेंट होती की झाडं छान सेपमध्ये कट करा आणि आळं पण करून घ्यायचं आहे आपल्या झाडांना, आणि झाडांना सेप व्यवस्थित आले की झाडं पण नीट दिसतात. आणि साप निघाल्यापासून बिळं वगैरे जरा भीती वाटायला लागली आता घुशीची बिळं. दररोज जरी बुजवलं तरी घुशीची बिळं काय कमी होईनात. आता म्हटलं दगडं वगैरे घालून चांगलं व्यवस्थित असं काम करायचंय. तर आज बरेच अशी काकांची वगैरे ती कामं आहेत, ते गेलेत मळ्याला. तर चला त्यांना पण चहा ठेवलाय आणि त्यांना चहा देऊन माझं आता जे काय छाटर छुटर जसं की बघा काहीतरी काही असतंय का जे आपल्या शेड्यूलमध्ये दररोजच्या नसतंय ते वेगळं काहीतरी करत बसायचं. जसं की बघा पोरी कपडे खालीवर वगैरे करतात ते सगळं नीट ठेवायचंय मला. बघा चहा ठेवलाय, तर इथेच तुम्हाला आधी मी दाखवणार आहे. तर तिथं आता कसं काय काय केलंय <laughs> मग व्हिडिओचा आपला एंड करणार आहे. सगळ्या ताईंच्या खूप छान कमेंट येतात, खरंच खूप छान वाटतंय, अगदी मनाला मस्तच वाटतंय. असं वाटतंय की तुम्ही माझ्या सगळ्या ओळखीचेच आहात असं वाटतंय, म्हणजे असं वाटतच नाही कोण परका आहे. त्यामुळे एकदम मनाला भारी आणि नवीन नवीन दररोज व्हिडिओ बनवायला असं खूप असं एकदम हुरूप येतोय. आणि बऱ्याच ताईंचं असं कमेंट यायची की ताई आता तुझे शॉर्ट येत नाही जास्त. मध्ये मध्ये दोन तीन कमेंट आलेली की दररोज जेवणाचे काय व्हिडिओ दाखवते. आता जेवणाचेच व्हिडिओ दाखवणार, दुसरं काय आपण म्हणजे विचित्र तर व्हिडिओ काय बनवू शकत नाही. पण बघू केव्हा तरी कॉमेडी किंवा आमच्यासोबतचं रील एखाद्या वेळेस मला वाटलं चला आज जेवण दाखवावं असं वाटेल तर मग दाखवेन. त्यामुळं मी ते दाखवायचंच मनच उदास झालं ते माझं, म्हणजे ते नकोच वाटायला लागलं, त्यामुळं ते मी शॉर्ट टाकलेच नाही. तर वाटतंय की कधी कधी टाकावं, पण असं नका, कधी तर आपल्या टाकत जाईन आणि काहीतरी वेगळं जे आता मला वाटतंय दाखवावं असं वेगळं ते दाखवत जाईल. तर चला चहा आपलं उकळेपर्यंत काकांचं काम कुठं आले बघू. हे पण आले, काम बघून जावं लागतंय.
आणि दगड लावायची, गच टाकायची, गच्ची पाणी मारायची गच्ची.
थोडी थोडी
डस्ट आहे की आपल्या ती, हा ती डस्ट करून
हा,
थोडी थोडी टाकतो का अगोदर
टाक.
हा टाकूया.
थोडी थोडी स्पीड हो.
पाणी मारूया आधी.
हा नाही मग
हा हा
बोर चालू करून देऊ काय काका?
नाही बादलीनं की
थांबा, चहा ठेवलाय, चहा प्या पहिला.
बादलीनं हे करू.
आणि होय हो, इथपर्यंत पूर्ण फरशी येते ना.
हं.
हा घ्या, मग काय टाकताय?
फरशी नाही टाकायची.
कोबा कोबा तसं
हो बा
मग ते पावसाचं पाणी जरी आलं तर पण आ
जात जात काय होत त्याला.
काय
काय होत नाही का? मग हे कोबाच आहे का आता ह्याच्यावरती फरशी आहे? नाही नाही, आता इथं रांगोळी पहिलं ही जी फरशी होती चौकोनवाली.
ती फरशी तिथे
कोबा कोबा तसं.
टाकायचं कोबा कोबा काय
मग मग असं करा की तर गव्हाण्या टाकायला फरशीच टाका की.
म्हणजे आधी परिस्थिती
फरशी नाही,
का
ठेवायची नाही.
कोबाच पूर्ण करायचं
हा.
मग ती फरशी काय करायचं, बसून राहते हो.
काय तर काम लावतो ना.
अ नको लावा इथं गव्हाण्याच ठिकाणी फरशी लावून घ्या की.
नाही ते बरं निघतंय राहत नाही.
ते बरोबर दिसत नाही दारा पुढं, तुकडं तुकडं बरोबर दिसत नाही.
हा हम्म बर. आता दिवसभर असंच कुडूक मुडूक हे तिथलं ते तिथलं असलंच करत बसायचंय आणि दाखवायचंय. बघा की फरशी बसवा म्हणते मी रांगोळीसाठी आणि गवळणीसाठी, तर हे नाही म्हणतात, एकसारखंच बसूया. तर काय झालं होतं सांगते. आमचं आधी सगळं चांगलंच होतं तिथलं फरशी रांगोळीचं. शेजारचे जे घर आहे ना त्यांच्या इथली एक म्हणजे बांधकामासाठी गाडी आली होती, तर वाळू टाकायला आली होती बघा रात्रीचं, कधी आली होती काय माहीत नाही. तर ती गाडीवाला पूर्ण आपल्या याच्यावरनंच गेला रांगोळीवरनं. तेव्हापासून आपली फरशी फुटलेलीच आहे. मला वाटतं एक चार वर्ष झाले असतील. सासू सुनाने कुठं सिमेंट लावली असं करून करून चालवलं होतं. तर म्हटलं आता चला नीटच करावं. तर यांचं म्हणणं आहे कोबा तर कोबा, तुम्हाला कसं वाटतंय सांगा. आणि काय आता काही इलाजच नाही, हे कोबाच म्हणते तर कोबा. चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. कसं वाटलं मला सकाळचं रुटीन हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.